News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपळगाव येथे झालेल्याअपघाताचायोग्यतोतपास करूनमुलांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या आरोपीवर कारवाई करा. यवत पोलीस स्टेशन बाहेर तीन दिवसांपासून आमरण उपोषण सुरू. यवत पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या पिंपळगाव येथे दिनांक चौदा सप्टेंबर रोजी झालेल्या अपघातात दीक्षा शशिकांत लगाडे वयवर्ष सतरा व सिद्धार्थ शशिकांत लगाडे वयवर्ष चौदा यांचा मृत्यू झाला होता. याबाबत यवत पोलीस स्टेशन येथे अपघाताचा गुन्हा नोंद करण्यात आला असून अपघातास कारणीभूत ठरलेल्या वाहनावर योग्य ती कारवाई न करता आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी अपघातातील वाहने गायब करत आरोपींना मदत केली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या जिजाऊ ब्रिगेडच्या सारिका भुजबळ यांनी केला आहे. या घटनेची अधिक माहिती अशी की सहा जानेवारी रोजी निवेदनाद्वारे सिद्धार्थ लगाडे व दीक्षा लगाडे यांचा कापरे वस्ती येथे वळणावर समोरून वेगात येणाऱ्या निलेश वेताळ याने मुले जात असणाऱ्या वाहनाला धडक जोरात धडक दिली. यावेळी तीन ट्रॉली उसाने भरलेले ट्रॅक्टर मुलांच्या अंगावरून चिरडून तो पसार झाला. दोन्ही मुलांना केडगाव येथील वरदविनायक हॉस्पिटल येथे नेले असता मुलाला मृत घोषित करण्यात आले, तर मुलीला ससून येथील रु- रुग्णालयात हलवण्यात आले होते. सात दिवसानंतर तिचाही मृत्यू झाला. या घटनेला चार महिने पूर्ण होत असून या घटनेला जबाबदार अस- जबाबदार असलेल्या सर्व आरोपी व अपघातग्रस्त वाहने अजूनही मोकाट फिरत असून सदर आरोपी व या अपघातास कारणीभूत ठरलेल्या वाहनांवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली होती. परंतु पंधरा दिवसानंतरही याबाबत योग्य माहिती तपासात न मिळाल्याने सारिका भुजबळ व मृताच्या नातेवाईकांनी दिनांक एकवीस जानेवारीपासून यवत पोलीस स्टेशन बाहेर आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत यवत पोलिसांकडून जमावबंदी नोटीस देण्यात आली असून यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपळगाव येथे घडलेल्या अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत पुढील तपास योग्य पद्धतीने सुरू असल्याचे सांगितले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.